हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. आता लग्न आहे माझ्या भाचीचं, त्यासाठी आहे तयारी चालू. तिला गडंगनेरमध्ये खायचं होतं चकली. गडंगनेर काय असतं हे नगरमधल्यांना सर्वांना माहीतच आहे. बाकीच्यांच्या भाषेत म्हटलं तर त्याला केळवण म्हणतात. त्यानंतर आली होती माझी छोटी बहीण. तिने बनवलं होतं मला भूत. माझा मल्हार फक्त माझ्याकडे बघतच होता. हे आहे सगळं सामान मम्मी आणि त्यांचं सर्वांचं. लग्नासाठी आले सगळे. तर नंतर आम्ही गेलो नगरमध्ये मेहंदी काढायला. म्हटल्यानंतर वेळ मिळायचा नाही मल्हार आणि त्यांना बघून.
मम्मीला आणि यांना कोण घ्यायचं इथून? कितने का एक है?
मग मम्मी होती सांभाळायला, तर मग मम्मी म्हणजे भाऊन ते होते सांभाळायला, तर मग आलोत मेहंदी काढायला. झोपलेला होता तो तोपर्यंत. त्यांनी काय 5-10 मिनटात फास्ट फास्टमध्ये मेहंदी काढून दिली छान अशी. मला तर खूप आवडली. त्यानंतर आमचा पूर्ण प्रवास सुरू झाला नगर ते पाथर्डी. मग माझा भाऊ आलेला होता. आमच्या गाडीत होतं खूप सारं सामान. कसं बसं आम्ही ॲडजस्ट होऊन बसलेलो. बाकीचे गाडीवर आले होते, त्यामुळं सगळं ॲडजस्टमेंट होऊन गेलं, कारण सामानही खूप होतं. बहिणीचं, माझं, पप्पांचं आणि भावाचं, असं सर्वांचं मिळून खूप सामान होतं. आणि वरून नवरीला देण्यासाठी पण पप्पांनी TV, fan, mixer वगैरे आणलं होतं. हा फोटो होता नागिनचा. माझ्या आजीला नागिन झाली होती, ती झाली होती रिकवर.
फुई आले.
रिकवर झाल्यानंतरच आम्ही निघालो होतो. लग्नाला घरून आणि हा आहे माझा पूर्ण परिवार गावाकडचा, म्हणजे काका, वहिन्या, भाऊ सर्वजण.
आली फुई आली.
खूप मोठं खटलं आहे आमचं. लग्न कार्य किंवा काय असेल तेव्हा सगळे एकत्र येतात, तेव्हाच दिसून येतं.
आपण दोघी बघू हा तिकडे कोणाला.
ही आहे आमची नवरी. त्यानंतर सगळ्यांची बहिणींची लगबग होती जेवण बनवायची, सगळ्यांना जेवण वाढायची, सगळं तेच चालू होतं.
कोणाच्या बघायचे का नक्की?
संध्याकाळ म्हटलं का आता लगीन घर आहे म्हटल्यावरती तर विषयच नाही. खूप साऱ्या गोष्टी चालू होत्या घरात, गडबड गोंधळ, गप्पा गोष्टी सगळे आले होते. तरी अजून माझ्या आत्या बाकी होत्या, बरेचसे खटलं बाकी होतं यायचं अजून. तर मग आम्ही आलो होतो. आर्या झोपी गेली लवकरच थकल्यामुळं. मल्हार काय झोपेना, त्याची मस्ती चालूच होती.
ओ. हो.
त्याला हाच टाईम असतो रात्रीचा की खूप मस्ती करतो तो. दिवसाही करतो पण रात्रीचा वेळ जरा जास्तच एन्जॉय करतो तो.
आ, नाक गेलं माझं. नको नको मला. मला ना सोड. सोड ना. ऐ. अरे नको ना, तू केस उपटिले रे. खाऊ घेऊन खाऊ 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 खाऊ.
त्यानंतर झाली आहे सकाळ. सकाळी काय सगळ्या आत्यांची, एक आत्या आलेली होती, गप्पा गोष्टी, सगळेजण बसले ते मस्त गप्पा मारत.
हाय का मूडवर मग? मग ती काय करणार आहे जे करायचंय ते.
आम्ही चाललो होतो नवरीला पार्लरला घेऊन. तिची होती अपॉइंटमेंट. शुभम, मी आणि मी लगेच रिटर्न येणार होते मल्हारमुळे. हे होते कंगन, मला खूप आवडले. मग आवडले आवडले, घेऊ नको घेऊ नको, मग फायनली घेतले मी. खूप आवडले होते त्यामुळे. पार्लरवालीचं वेट करत होती ती. त्यानंतर मी थोडा वेळ थांबले आणि मग मी चालली गेले घरी. मल्हारची तर काय बाबा होते, बाबांबरोबर मज्जा मस्ती बाबांकडेच होता. आर्याला तर मोकळं मैदान मिळालं तर खेळायला. चिट्टू दिदी, दादा ते आले, माझी बहीण आली, सगळे आले. त्यानंतर अजूनच एन्जॉय सगळे मिळून मला.